नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. मस्त थंडी पडलेली आहे आणि थंडी पडली की लगेच डिंक लाडू आठवतात, करावेसे वाटतात. म्हणूनच आज मी डिंक लाडूची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. डिंक लाडू करायला अगदी सोपे आहेत. फक्त काय होतं, मिश्रण गरम असतानाच लाडू वळावे लागतात. ते गार झालं की लाडू वळले जात नाही. त्यासाठीच व्हिडिओमध्ये मी एक सोपी ट्रिक सांगितलेली आहे आणि भरपूर टिप्सही सांगितलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओमध्ये स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. चला सुरुवात करूया. डिंक लाडू करतोय त्यासाठी साहित्य बघूया. किसलेलं खोबरं 5 वाट्या घेतलेलं आहे आणि याचं वजनी प्रमाण म्हणाल तर हे पाव किलो खोबरं किसून घेतलेलं आहे. या साहित्याचं मी वजनी प्रमाण आणि वाटीचं प्रमाण असं दोन्ही सांगणार आहे. मी या वाटीने मोजून घेतलेलं आहे. ही वाटी थोडी मोठी आहे, तुमच्याकडील वाटीने प्रमाण थोडं बदलू शकेल. खारीक पावडर 1.25 वाटी घेतली आहे. याचं वजनी प्रमाण 125 ग्रॅम आहे. खारीक पावडर 2 प्रकारची मिळते. ही खारीक पावडर थोडी काळपट आहे, याला गुळाची खारीक पावडर म्हणतात आणि दुसरी जी खारीक पावडर असते ती थोडीशी पांढरट असते, त्याला साखरेची खारीक पावडर म्हणतात. लाडूसाठी दोन्हीपैकी कुठलीही पावडर घेतली तरी चालेल. त्यानंतर पाव वाटी काजू, पाव वाटी बदाम आणि 15 ते 20 पिस्ते घेतलेले आहेत. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा ड्रायफ्रूट्स आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. याचं वजनी प्रमाण नाही घेतलं तरी चालेल. ही 2 चमचे म्हणजेच 10 ग्रॅम खसखस आहे, 1 चमचा सुंठ पावडर, डिंक 100 ग्रॅम आणि वाटीने मोजलं तर हा पाऊण वाटी डिंक आहे. ड्रायफ्रूट्सचे असे पातळ काप करून घेतलेले आहेत, काजूचेही तुकडे करून घेतलेत. मी हे असेच ठेवणार आहेत म्हणून पातळ काप केलेत. तुम्ही हे असेच किंवा याची मिक्सरमध्ये याची बारीक पावडर करूनही वापरू शकता. चिरलेला गूळ 300 ग्रॅम घेतलेला आहे. वाटीने मोजला तर हा 3 वाट्या गूळ आहे. लाडूसाठी गूळ घेताना असा चिरलेला गूळच मोजून घ्या. ज्या वाटीने बाकीचं सगळं साहित्य मोजून घेतलंय त्याच वाटीने 1 वाटी तूप घेतलेलं आहे. हे 125 ग्रॅम तूप आहे. सगळं साहित्य घेऊन झालेलं आहे. आधी खसखस थोडी भाजून घेऊया. खसखस अगदी पटकन भाजली जाते, त्यामुळे कढई गरम झाली की गॅस बंदच करायचा. तेवढ्या उष्णतेवर खसखस भाजली जाते, नाहीतर खसखस पटकन करपते आणि लाडूमध्ये ती कडवट लागू शकते, त्यामुळे ही काळजी घ्यायची. खसखस भाजून झालेली आहे, काढून घेऊया.
आता खोबरं भाजून घ्यायचे. खोबरं भाजताना गॅस सुरुवातीपासून लो फ्लेमच ठेवायचा आणि मगच खोबरं भाजायचं. हे खूप लाल होईपर्यंत भाजायचं नाही. हे बघा, थोडासा रंग बदललेला आहे, इतपतच खोबरं भाजायचं आहे. गॅस बंद करूया. हे 1 वाटी तूप आहे, यातलं अर्धी वाटी तूप मी आत्ता कढईत घालतीये. यामध्ये डिंक तळून घ्यायचं आहे. हे बघा, आज मला डिंकाचे असे छोटे छोटे खडे मिळालेले आहेत. डिंकाचे खडे जर खूप मोठे असले तर थोडे बारीक करून घ्या, म्हणजे आतपर्यंत डिंक व्यवस्थित तळला जाईल. तूप छान तापलेलं आहे. आता गॅस बारीक करते. तुपात थोडा थोडा डिंक घालून तळून घेऊया. हे बघा, तुपात टाकल्यानंतर लगेच डिंक असा फुलून आला पाहिजे. डिंक छान तळला गेलाय, काढून घेऊया. बाकीचाही डिंक तळून घेऊया. चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. डिंक तळून झालेला आहे. हे बघा, तळल्यानंतर डिंक लगेच असा फुटतोय, म्हणजे डिंक छान तळला गेलेला आहे. या उरलेल्या तुपातच आता ड्रायफ्रूट्स थोडे भाजून घेऊया. इथे एक महत्त्वाची टीप सांगतीये. डिंक लाडू करताना आपण जे साहित्य घेतो ना, ते एकतर वाटीनं मोजून घ्या किंवा वजनी प्रमाण घ्या, म्हणजे दोन्हीपैकी एकाच पद्धतीने प्रमाण घ्या, म्हणजे अजिबात चुकत नाही. आणि वाटीने प्रमाण घेतलं तर एकाच वाटीने सगळं साहित्य मोजून घ्या. आणि वजनी प्रमाण घ्याल तेव्हा खारीक, खोबरं, गूळ, डिंक यांचं वजनी प्रमाण घ्यायचं आणि बाकी खसखस, ड्रायफ्रूट्स, सुंठ पावडर थोडं कमी जास्त घेतले तरी चालेल. ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. यातच चमचाभर तूप घालून खारीक पावडर भाजून घेऊया. खारीक पावडर जास्त वेळ भाजायची नाही आहे, 1-2 मिनिटच भाजायची. खारीक पावडरही भाजून झालेली आहे. डिंक मॅशरने थोडासा बारीक करून घेऊया. हे तुम्ही वाटीनेही बारीक करू शकता. लाडवासाठी मी डिंक असा जाडसरच ठेवते, लाडू खाताना मध्ये मध्ये आला की छान लागतो. तुम्हाला अगदी बारीक हवा असेल तर याची मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घेऊ शकता. खोबरंही मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. खोबरंसुद्धा अगदी बारीक केलेलं नाही, मिक्सर चालू बंद करत असं जाडसरच वाटलेलं आहे. खोबरंही तुम्हाला हवं तर अगदी बारीक करून घेऊ शकता. आता सगळं साहित्य एकत्र करूया. हे खोबरं, डिंक, खारीक पावडर, खसखस, सुंठ पावडर आणि ड्रायफ्रूट्स हे सगळं मिक्स करून घेऊया. आता पुढची स्टेप महत्त्वाची आहे. कढईत गूळ घ्यायचा, त्यामध्ये एक 3-4 चमचे पाणी घालायचं, 3 चमचे तूप घालूया. आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही आहे, गूळ फक्त विरघळवून घ्यायचा आहे. गूळ पूर्ण विरघळलेला आहे आणि उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे गरम असतानाच खारीक खोबऱ्याच्या मिश्रणावर घालायचं. लगेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गरम असतानाच लगेच लाडू वळायचे. हे बघा, लाडू पटकन वळला जातोय. असेच बाकीचे लाडू करून घेऊया. ही कृती आपल्याला पटपट करावी लागते, कारण गरम असतानाच हे लाडू वळावे लागतात. गार झाले की हे कोरडं व्हायला लागतं आणि मग लाडू वळता येत नाही. आपल्याला लाडू तर गरम असतानाच वळायचे आहेत, हातालाही भाजतंय. मग अशा वेळी काय करायचं, तर इथे एक ट्रिक सांगते की लाडू वळण्यासाठी एकदम मधूनच मिश्रण घ्यायचं नाही, तर असं कडेकडेचं मिश्रण आधी घेऊन लाडू वळायचे. यामुळे काय होतं, कडेकडेचं मिश्रण लगेच थोडंसं कोमट झालेलं असतं, त्यामुळे ते आधी घेतलं की हाताला खूप भाजत नाही आणि मध्ये जे मिश्रण राहतं ते मग जास्त वेळ गरम राहतं, पटकन गार होत नाही आणि लाडू मग अगदी शेवटपर्यंत छान वळले जातात. डिंकाचे लाडू करताना 3 महत्त्वाच्या टिप्स लक्षात ठेवा. गूळ नुसताच वितळून न घेता गुळात थोडंसं पाणी आणि तूप घालून गूळ फक्त विरघळवून घ्यायचा, जास्त वेळ उकळायचा नाही. यामध्ये 2-3 चमचे पाणी घातलं असलं तरी हे लाडू छान टिकतात, अजिबात खराब होत नाही. मी नेहमी असं थोडंसं पाणी घालूनच लाडू करते आणि लाडू वळताना आधी कडेकडेचं मिश्रण घेऊन लाडू वळायचे. या 3 टिप्स लक्षात ठेवा, म्हणजे तुमचे डिंक लाडू कधीच बिघडणार नाही. या प्रमाणात 28 ते 30 लाडू होतात, म्हणजे वजनी प्रमाणात 1 किलो लाडू होतील. सगळे लाडू करून झालेले आहेत. शेवटी मी हे 2-3 लाडवांचं मिश्रण मुद्दाम ठेवलेलं आहे, का ते सांगते. समजा असं झालं की तुम्ही लाडू करताय, शेवटी शेवटी मिश्रण गार झाल्यामुळे लाडू वळले जात नाहीयेत, अशा वेळी काय करायचं, ही गुळाची कढई आहेच, यात हे उरलेलं मिश्रण घालायचं, गॅस चालू करायचा आणि हे मिश्रण थोडंसं कोमट करून घ्यायचं किंवा अगदी आवश्यकता वाटली तर एखादा चमचा पाणी किंवा तूप यात घालायचं, म्हणजे मिश्रण परत मऊ होतं आणि उरलेले लाडूही छान वळले जातात. मिश्रण थोडंसं गरम करून घेतलं की हे बघा आता लाडू छान वळला जातोय. अशा पद्धतीने तुम्ही लाडू करून बघा, तुमचे लाडू कधीही बिघडणार नाहीत. यासाठी एकूण 0.75 वाटी तूप लागलेलं आहे. सगळे लाडू करून झालेले आहेत. हे बघा रंगही खूप छान आलेला आहे. एक लाडू दाखवते. हे बघा लाडू अगदी छान मऊ झालेला आहे, सहज तुटतोय. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.